अभिजात मराठी हा OTT platform आज सुरू झालेला आहे. या संपूर्ण अभिजात मराठीच्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण आपल्याला एक असा प्लॅटफॉर्म आवश्यक आहे. आज सर्वात जास्त कन्झम्पशन हे डिजिटल आहे आणि डिजिटल स्पेसमध्ये जर आपल्याजवळ असा प्लॅटफॉर्म नसेल तर कुठेतरी आपल्यावर अन्याय होईल, आपल्या भाषेवर अन्याय होईल. आणि म्हणून डिजिटल स्पेसमध्येही आपल्या क्रिएटिव्हिटीला, आपल्या सृजनशीलतेला जागा असली पाहिजे. या दृष्टीनं हा अतिशय चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि मी सर्वांना विनंती करेन, आपण सगळे डिजिटल प्लॅटफॉर्म्स ब्राउज करत असतो, सगळ्यांनी आवर्जून या प्लॅटफॉर्मवर गेलं पाहिजे. आणि आपण जर इतर प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करत असू तर हाही प्लॅटफॉर्म सबस्क्राईब केला पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने आपल्या सर्वांना मी या निमित्ताने करतो आहे.